हे चढून येतो हो, जबरदस्त. 10-15 असतील ना? 10-12 आहेत. 2 घंट्यात बरं झालं. जास्त वेळ असतो का?
ते झोपायला लागेल ते.
हां. तर मित्रांनो नमस्कार. आज आवनी संपली 4-5 दिवसांनी. दुपारूनच उरकले. तर आज आलो खेकडे धरायला पिंट्याला सोबत घेऊन. व्हिडिओ पूर्ण पहा. आज गरी ना रे, गरीने आतडे लावून खेकडी पकडणार आहे. बघू किती खेकडी भेटतात. तर मागं चालू आहे त्याची तयारी. बघ किती, संध्याकाळी आलो जरा 6:30च्या दरम्यान. बघ किती खेकडे भेटतात बघा. लवकरच जाणार आहे, जमलं तर रेसिपी पण टाकतो कालवण. तर व्हिडिओ पूर्ण बघा. इकडे एक टाकून दिलं आहे घोप घरी, बाकी इकडं दोन तीन आतडा बांधून ठेवलाय घोप तयार करून. काय इथं टाकलंय, छोटासा तलाव आहे इथं. पिंट्या, पिंट्या घे रे, घे उचल सगळं. पाऊसही भरपूर चालू आहे. आता एक घेऊन जातो पुढं टाकायला. पाच केले, पाच बनवले. हे बघ, दोरा बांधले, पाच बनवले. आता एक टाकून घेतो इथे एक. पाऊस पण लय जोरात चालू आहे रे, बापरे. लांब टाकायची ना थोडी. हा, टाक, लांब टाक. इथं टाकून घ्यायचं. इथं एक टाकून घेतले. तिकडे चालय खाली. लय अडचण आहे इथं. मच्छर तर विचारूच नका. पण त्याला बुडायसाठी ना दगड बांधून घेतलेलं. दे टाकून तिकडं. आता पाच टाकून घेतलंय. आता फक्त 10-15 मिनिटांनी चेक करतो. आहे का रे? आहे का? घे धरून. इकडे भेटली बरं पहिलेच. हा, आहे. अरे नाही, बरं आहे रे. भरपूर आहे. साईज पण जबरदस्त आहे. हं? खाली सोड ना. अरे बापरे, जबरदस्त साईज आहे रे. हं? मोठी जाम भेटली. पहिलीच खेकडं भेटली मित्रांनो. हे पा. अरे बापरे, जबरदस्त साईज आहे. अरे चावायची. घे चल तो. मित्रांनो, मगा पळाली ती, ती हाय वाटत. धरली? धरली, धरली. मोठी. मगा पळाली ती. अरे बापरे, जाम मोठी साईज आहे ही. आता फिट काम आहे, मोठ्याला साईज भेटायला लागल्या. मस्त काम हो राहिलंय. परत एक धरली वाटत. केवढी? हा, लय रात्र झाली थोडी. बॅटरी लावतो मग. हां, चांगली साईज आहे रे. चांगले खेकडे आहे. लय पटापट 10 मिनटं लागले असतील का? धरली, घे टाकून चल. त्याच्या आत एक बॅटरीनं पावर राहिलाय. धरली का रे? आईला फार अडचणीत गेलाय. मोठे आहे का साईज? मोठे आहे का? परत दाखव तिकडे जाऊन थांब.
गावळाचं आहे तर एक बॅटरी नाही आणि मित्रांनी पिंट्यानं खेकडे धरली. बरोबर. चांगले साईजचे भेटले वरच्या वर. हे असं आहे, हे रानाला जाम खेकड्या दाखवतो आता. ते गोप पण चेक करायला जातो. चल घेतो आपण चेक करू. इकडे एक खेकड दिसली मोठी आणि एक इडे आहे. हे बघ, दिसते का नाही? थांबा, झूम करीतो. दोन्ही धरता येतील का रे? हे बघ, येत आहे, धर. ते बघ, धरले. हा, दोन खेकडे धरले इथं बघ. हे बघ, पिंट्यानं तर कमालच केली. इकडं खाली दिसलीच नव्हती मला. पिंट्या उतरता उतरला. दोन धरले ना? दाखव. हां, हे पाय, दोन घऱ्या तिकडे टाकलेलं आहे आणि <laughs> इकडे दोन दोन खेकडी पकडल्या. मस्त काम चालू आहे आज शिकार. चल, टाकून घे. आता खेकडी तिकडे वळ चेक करून आलो एक. इकडं आहे, पण ती काय माहित धरता येते का नाही. आहे का, दिसते? गोप चेक करू राहिले. खाली लटकेलंय का? खालून हात घाल. हा, दाखवतो मला एक मिनिट. धर वरच्या वर. लय मोठे आहे का? अरे बापरे, जबरदस्त आहे खेकड रे. हे आपा, एक मिनिट, दाखवतो वर आल्या. हां, दे टाकून ते. अरे, तुटले आता तर. मस्त साईज आहे.
खाली नाट.
हां, लय आहे. बॅक टू बॅक पकडली का रे? पकडली. जबरदस्त. लय त्याला 5 एकच मिनटं झाले टाकून हिला. भरपूर शिकारावर आले खेकडे. बघ, दाखव केवढी साईज आहे. आहे ना, बरे आहे ना साईज? हां, खायासारखी आहे बरीच. टाक तिकडंच टाक. थोडा पडतोय गावताक टाक. हां, बस. चल ये. चांगलं शिकार हो राहिले पहा मित्रांनो. हां, बरीच मोठी साईज आहे. मित्रांनो, 6:30ला आलो तो 8:30 वाजले. बऱ्याच धरल्या, घरी जाऊन दाखवतो. जेवायचा वेळ पण झाला. बघू रेसिपी बनवतो का नाही, बनवली तर काय व्हिडिओ टाकतो. चल पण त्या बऱ्याच धरल्या, घरी गेलो दाखवतो. चल मित्रांनो, एवढं आणल्या दोन घंट्यात. वर नाही निघणार, वर पळायचा. मस्त आहे. भारी आहे ना? चला आता चालेल.
झणझणीत काळा रस्सा झाला मित्रांनो. भूक पण लय लागले, घेतो खाऊन मस्त खेकडी.